तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या टिकाव खोरा पावडं शिळी आपण निघालो आहे आज जंगलामध्ये अनुभव खणायला. अनुभव हे काय असतात ते तुम्हाला नक्कीच या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. ते कसे असतात ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. अनुभव यांच्याबद्दल तुम्हाला माहिती या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. एक कंदमुळे ते कसं असतं ते पण बघायला भेटेल. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर चला तर मग आपली शेळी घेऊन आपण चाललो आहे शेताच्या कडेलाच. आपण आपलं जंगलाच्या कडेलाच आपले शेत असल्यामुळे जंगलामध्ये चाललो आपण. बघा आपली शेळी, दोन बछडे आणि हे घेऊन आपण चाललो आहे जंगलामध्ये, कारण शेळी एकटी राहील ना, त्याच्यामुळे शेळी पण सोबत घेतली आपण. तर आपण चालू आणि हे कंदमुळे मित्रांनो एक, आणि आमच्याकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये हे आढळतं मित्रांनो. कुठे कुठे आढळतं ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. तर आम्ही तुम्हाला पुढे दाखवणार आहोत कसे ते आणीव असतं, त्याचा वेल कसा असतो. तर हा आणीव हा एक कंदमुळाचा प्रकार आहे मित्रांनो. तो खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो, तसेच आरोग्यासाठी खूप चांगला असतो मित्रांनो. असं म्हटलं जातं आमच्याकडं की ह्या आणीव खाल्यामुळं पूर्वीचे जी माणसं आहेत ते खूप काळ जगत होते, म्हणजे त्यांचं आयुष्य खूप वाढ वाढत होतं मित्रांनो. इतकं पौष्टिक आणि इतकं सुंदर असं एक खान कंदमुळे मित्रांनो. आपण सह्याद्रीमध्ये फिरताना आपल्याला भरपूर प्रकारचे कंदमुळे भेटतात, परंतु हे कंदमूळ वेगळे मित्रांनो. हे थोडंसं खणलं तर भेटत नाही मित्रांनो. हे जवळजवळ पाच फूट बरंचसं खणायला लागतं मित्रांनो, तेव्हा हे खाली कुठेतरी आपल्याला आध अर्धा किलो पावशेर असं भेटतं असं मित्रांनो, जशी जागा असेल तसं. तर चला तेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा ब मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा. तर बघा शेळी इथं आपण बांधून ठेवणार आहे, उंबराचं झाड आहे वरती, कारण इथून वरती जंगल असल्यामुळं आपण खाण्याच्या नादात राहू. शेळी कुठे राम लांब जाईल रानामध्ये, लांब गेल्यानंतर मग परत वाघाचा भेव मित्रांनो आमच्याकडं. वाघ आजकाल खूपच परेशान करू राहिले मित्रांनो, त्याच्यामुळे शेळीवर इथं आपल्या जवळच बांधून लक्ष ठेवू, तिला पाला तोडून घालू आपण. बघा हे दोन बोकड आपले आणि ती शेळी. तर चला तर मग तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी अनुभवाबद्दल माहिती भेटेल मित्रांनो. बघा ते उंबराचं झाड आहे, त्याचं मस्तपैकी आपण पाला तोडून शेळीला ते टाकणार आहोत, जेणेकरून शेळीचे पोट भरेल. तिकडे एकटी राहून गोगण्यापेक्षा इथं बरं आहे मित्रांनो. बघा असं हे उंबराचं टगळं ते तोडून आपण इथं टाकू शेळीला.
तर इथं एक दिवस शेळीत चारायला आलो होतो, तेव्हा इथं वरती एक अनवाचा वेल तोडून ठेवला होता. तो वेल तोडून ठेवलेला का असतो तर कारण भरपूर लोक खणतात, मग त्यांना ते सापडू नये म्हणून आपण आधीच ते बुकिंग करून ठेवायची, एक पद्धतीने तोडून ठेवायचा. तर झालं तेच तोडायला नाही. बघा इथं भरपूर सारा वेल आहे वरती वाळलेला, तोच आपण खाली इथं ठेवलेला आहे तोडून. तर बघू हा भरपूर मोठा वेल आहे तसा म्हटलं तर त्याला किती, हे बघा अशी पानं वाळलेली पानं ती मित्रांनो, तुम्हाला तर नक्कीच फोटोद्वारे ओली पानं दिसतील मित्रांनो साईडला. तर हे बघा इथं हा वेल होता मित्रांनो, हा इथं खाली गेलेला आहे. हे बघा तो काही तुम्हाला व्यवस्थित दाखवता येत नाही. तर मित्रांनो आपण खोदायला सुरुवात करूयात. इथं आपल्याला इथं खोदायचं आहे या खड्ड्यामध्ये, या खड्ड्यामध्येच तो वेल होता, आपण उपटलेला आहे. हे बघा इकडं वरती गेलेला हा वेल. तर चला या खोदण्यासाठी, चला खोदून बघूयात किती मोठं आणि निघते इथं आणि कशा पद्धतीने असतं हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल.
काढ चौकरलेलं
तर हे कंदमूळ काढण्यासाठी जी मेहनत आहे मित्रांनो ती भरपूर सारी मेहनत घ्यावी लागते आपल्याला. बघा भरपूर खोल खड्डा खणावा लागतो,
थोडंसं आढळलेलं आहे, हे आपल्याला खोदायचं आहे.
तेव्हा ते कुठेतरी आपल्याला मध्ये सापडते मित्रांनो.
करू आपण खोदायला.
तर आणि हे ना मित्रांनो जंगलामध्ये असतं किंवा मालकीमध्ये पण असतं आणि त्याचा एक वेल असतो आणि त्या वेलाला आपल्याला शोधावं लागतं. पहिले खूप होते आमच्या रानामध्ये, पण तो खूप प्रमाण कमी झाले. आता लोक बाहेरच्या गावाची पण आमच्या गावाला येऊन त्या हे कंदमूळ खो खोदत असतात मित्रांनो. आमच्या गावचेच नाही तर बाकीचे आसपासचे चार पाच गावचे लोक मुक्काम करून आमच्या इथं खोदण्यासाठी येतात. तर ते खोदण्यासाठी मित्रांनो आपल्याला पहार लागते, टिकाव लागतो, खोरा लागतो, त्याच प्रकारे कोयता पण लागतो मित्रांनो, आणि सोबत पाण्याची बाटली लागते, कारण खूप खूप म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. तर हे बघा पहारीनं आपण खोदू राहिलो, थोडंसं इथं आपल्याला आणि आहे अशी याची जाणीव झाली मित्रांनो. बघा थोडंसं लागलेलं आहे, त्याला वाळ्या बोलतात मित्रांनो. वेल जो येतो वेलापासूनही खाली आपल्याला एक ते दोन हित खाली वाळ्या लागतो. तो वाळ्या लागल्यानंतर
तू ना मला एवढाच
त्याच्या खाली आपल्याला आणीव लागतं, म्हणजे खूप खोल खणून आपल्याला हे कंदमूळ मिळवावं लागतं मित्रांनो.
उचल तुला.
आता हे आणीव मित्रांनो म्हणाल तर चार पाच गावांनी आपल्या गावामध्ये खणायला येतात, त्याच्यामुळे ही दुर्मिळ वनस्पती झाली आमच्याकडं, खूप शोधावे लागते आता. पहिले खूप होती मित्रांनो, आम्ही छोटे छोटे जेव्हा होतो तेव्हा भरपूर प्रमाणात आपल्याला भेटायची मित्रांनो. तर बघा वाटी आणलेली ती उकरण्यासाठी, कारण एवढं आपण नखाने उकरायला लागलो तर आतमध्ये नखाला इजा पण होऊ शकते, त्याच्यामुळं वाटीनं उकरावं लागतं मित्रांनो.
या ना.
तर ही दुर्मिळ वनस्पती वेल झाली मित्रांनो. सगळेच लोक आता खण खणून संपुष्टात तर येत नाही, त्याला वरती फळं येतात मित्रांनो. छोटी छोटी फळं असतात, ती खूप मोठ्या प्रमाणात येतात मित्रांनो. ती खाली जर पडली तर त्याचं नक्कीच दुसरं कंद तयार होतं मित्रांनो भरपूर. पण तो जो मोठे वेल आहेत ते कमी झालेत मित्रांनो, कारण जास्त प्रमाणात बाहेरचे लोक आल्यामुळं ते कमी झालेत मित्रांनो. हे बघा, आपल्याला <clears throat> आई मदत करू राहिले खोदण्यासाठी. तर आपण खड्डा काढला पण तो कमी पडला, त्याच्यामुळं हा मोठा खड्डा खणायला घेतला आपण. आई आपल्याला मदत करते. तर जवळजवळ मित्रांनो आपण चार ते पाच फुटाचा खड्डा खोदावा लागेल असं मला अंदाज आहे ह्या वेलानुसार. जितका मोठा वेल तितका मोठा खड्डा खणावा लागतो मित्रांनो, तितकं मोठं आपल्याला आणि भेटत असतं मित्रांनो. हे बघा, एकदम आपण आता खड्ड्याचा आकार पण मोठा बनवला आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे बसून नंतर मग खणायला लागला आपल्याला. <clears throat> तर चला मित्रांनो, हे बघा, खोदता खोदता इथं आपल्याला साप दिसला खड्ड्यामध्ये. इतका खोल खड्डा खणून आतमध्ये साप होता मित्रांनो. हा कोणता साप होता नक्की कॉमेंट करून सांगा. आम्ही याला दोन तोंड्या साप असं म्हणतो मित्रांनो. तर हे बघा, काडीने पकडून त्याला सुरक्षित आपण बाहेर फेकू आणि मग आपण पुन्हा एकदा आपलं कामाला सुरुवात करू मित्रांनो. हे बघा, साप पण टाकलेला आहे. तर त्याला पुन्हा एकदा आपण आपल्या आणि जो खोदायचा आहे त्याचा कार्यक्रमाला सुरुवात करू मित्रांनो. हे कंदमूळ मित्रांनो बघाल तुम्ही तर खूप भारी आहे मित्रांनो, दिसायला जितकं भारी आहे, एकदम गोरपान धवळं, तसं ते खायला पण खूप छान आहे मित्रांनो. बघा, त्याच्यामध्ये जे लागलं ते तांबोळी बोलतात याला. बघा, असं तांबोळी हा एक अनवाचाच कंद प्रकार आहे मित्रांनो. हा वरच्यावर असतो, पण तो त्याच्यापेक्षा आणि हे खूप भारी असतं, ठिसूर असतं आणि गोड पण तिसतं तितकंच असतं मित्रांनो. नक्की या मित्रांनो, कधी आपल्याकडे तुम्हाला खायला भेटेल मित्रांनो. विकत काही भेटणार नाही मित्रांनो, कारण खूप मेहनतीचं काम आहे आणि विकायला इतकं ते भेटत पण नाही मित्रांनो. तर आणि हा वेलवर्गीय प्रकार आहे मित्रांनो,
कारपणी जर ऊन लागत.
त्याचं कंदमुळ.
तर एवढा खोल खड्डा खणला.
तर चला मित्रांनो, फायनली आपला टिकावून खोऱ्याचं काम झालं. आता आपण पारीनं खोदणार आहोत बसून, आतमध्ये बसून. आता कमरा एवढा खड्डा झालेला आहे आपला.
आता टिकाव आणि खोऱ्याचं काम संपलंय, आता पारीचं काम आहे.
आतमध्ये बसून अजून आपल्याला किती खोल खणावं लागेल हे सांगता येत नाही.
आता आपल्याला पारीनं खोदायचं.
आता आणि लागलेलं आहे मित्रांनो, आणि लागल्यानंतर कळतं आपल्याला किती खोल खणावं लागतं.
तर आता पारीनं
<clears throat> जवळजवळ अजून आपल्याला गुडघाभर खाली खणायला लागेल. हे बघा, असं आणि असतात ते थोडं मोडलेलं आहे.
एवढा खोल बेडकी सापडली आपल्याला. एक साप सापडला, ही बेडकी एवढी असं खोल एकदम सोडू
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. नक्कीच तुम्हाला हे कंदमूळ आता बघायला भेटेल मित्रांनो. खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आता फायनली आपण हे बघा, आणि इथं हा वाळ्या होता, हा वाळ्या जाऊन खाली आता आपल्याला इथं आणीव लागणार आहे.
याला वाळ्या म्हणतात. याच्या खाली आणि भेटेल आपल्याला.
चला लगेचच पारीनं आपण खोदायला सुरुवात करणार आहोत.
चला खोदायला सुरुवात करूया आपण आता.
तर आपलं टिकावर खोऱ्यांचं काम झाल्यानंतर असं पारीनं बसून आपल्याला गोल खड्डा खोदावा लागतो, जेणेकरून ते आपल्याला चांगल्या पद्धतीने सुटसुटीत व्यवस्थित काढता येईल.
सगळं बसून पट्टा करणार.
नाहीतर काही काही ठिकाणी मित्रांनो खूप कवचे जातात त्याला. बघू आपल्याकडून जातात की नाही, आपल्याकडून कवचे नाही गेले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला खोदावं लागतं मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी वेलचं हळूहळू खोदावं लागतं बाजूने, जो त्याचा वाळ्या त्याच्या बाजूने. तर फायनली आपलं आणि लागलेलं आहे मित्रांनो. चला आजूबाजूला पटकन खड्डे घेऊ आपण, पटपट असं खोदावं लागलं आपल्याला आता. तर त्यातीलच हे आणीव एक कंदमूळ मित्रांनो. हे आणीव खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे मित्रांनो. एकदा अवश्य एकदा नक्की खाऊन बघा तुम्ही, नक्कीच त्या कंदमुळाच्या तुम्ही प्रेमात पडाल. पण ते काढण्यासाठी ही मेहनत आहे मित्रांनो. आता आपण इतकी मेहनत घेतली, बघू त्याचं फळ किती भेटतं आपल्याला. कष्ट तर केल्यानंतर फळ तर चांगलं भेटायलाच पाहिजे. बघूया आपल्याला किती फळ भेटतं. हे बघा, आपण <coughs> बसून बसून खणत होतो मित्रांनो. फायनली आपल्याला आणि लागलेलं आहे मित्रांनो. तेव्हा असं असं आजूबाजूने गोल खड्डा खणून मग आपल्याला काढावं लागेल मित्रांनो. तर पूर्वीची लोकं खूप मेहनत घेत होती मित्रांनो, मेहनत घेऊन अशी कंदमुळे खात होते मित्रांनो. त्याच्यामुळं त्यांचं आयुष्य एकदम भारी होतं, शरीर तंदुरुस्त होती, ताकद होती, सर्वच प्रकारे ते सुदृढ होते मित्रांनो. आणि याच कारणामुळे मला वाटतं ते खूप काळ टिकत होते मित्रांनो. हे बघा, आतमध्ये अशा पद्धतीने जाऊन आपल्याला असं खोदावं लागतं मित्रांनो. त्यामुळे हे कंदमुळं खाऊन आपले पूर्वीचे जे पूर्वज होते ते खूप वर्ष टी जगत होते मित्रांनो. त्यांचं आयुष्य खूप मोठं होतं. आजही आपण खेड्याकडे, गावाकडे, सह्याद्रीमध्ये म्हातारे जे माणसं आपले वयस्कर, त्यांचं वय जर बघितलं मित्रांनो, शंभराच्या घरात आहे काहींचं वय, सत्तर ऐंशीच्या पुढेच आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे खूप जुनी माणसं आहेत मित्रांनो. ते ह्या कंदमुळे खाऊन राहिलेले आहेत मित्रांनो. आजच्या काळात आपण जर बघितलं आपल्याला टोटल हायब्रिड खायला भेटते मित्रांनो. रासायनिक खतांमुळं रोगराईटी आली, आपलं आयुष्य कमी झालं मित्रांनो. तर ही कंदमुळे खाली पाहिजे मित्रांनो. आता आम्हाला आमच्याकडे आहेत, आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी ही कंदमुळं खात असतो मित्रांनो.
तर नक्की सह्याद्रीमध्ये मित्रांनो हे कंदमुळांचा आस्वाद घेत चला आणि हे कंदमुळ खात चला मित्रांनो. तर चला व्हिडिओद्वारे तुम्हाला या कंदमुळा दाखवण्याचा योग आला मित्रांनो. तर नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला या कंदमुळाची माहिती मी देण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर नक्कीच हे बघा कंदमूळ लागलेले सफेद सफेद दिसते ते, ते लगेचच आपण काढून काढायला घेऊ आणि संपूर्ण होत नाही तोपर्यंत आपण कंदमूळ काढणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि तुमच्याकडे हे व्हिडिओ आहेत का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपण एवढी मेहनत करतो मित्रांनो तुम्हाला हे दाखवण्यासाठी, नक्कीच तुम्ही कॉमेंट करा, चॅनलला लाईक करा, शेअर पण करा मित्रांनो, आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तर असे आपण कंदमुळं काढलेले आहे बघा मित्रांनो, सफेद सफेद दिसते ते, ते मध्ये मध्ये तुटत होतं मित्रांनो, त्याच्यामुळे ते अश्विनीकडे पण देत होतो. कारण छोटे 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 तुकडे असतात ते पण आपण जमा करून घेतो मित्रांनो, त्याची साफ एकदम स्वच्छता करून आणि मग तो आपण शिजवणार आहोत मित्रांनो सकाळी शिवरात्रीच्या दिवशी आपल्या उपवासाला मित्रांनो.
तीन चार वेगवेगळे गेलेत ना.
हे खाल्ल्यानंतर मित्रांनो एक विशेष आहे मित्रांनो, भूक लागत नाही आणि आपलं पोट लवकर भरतं मित्रांनो, पौष्टिक असल्यामुळं आणि शरीरासाठी खूप खूप छान आहे मित्रांनो, खूप भारी आहे मित्रांनो. पूर्वीचे लोक मित्रांनो खूप खायची, आता कमी झाल्यामुळे आणि आपण इतकी मेहनत पण घेत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण खाण्याला कंटाळा करतोय. बघा मेहनत तुम्ही पाहू शकता, अजून आपल्याला खूप खाणावं लागतील.
खाली कोणता आलाय, कोणता आलाय म्हणलं.
आता हे लागलेलं आहे, आता अशी सुरुवात झाली त्याची, अजून
काढ माती.
नाही ना मध्येच आता.
खाली किती असेल हे आपण सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे खोदावंच लागेल मित्रांनो.
तू जरा इथं खाली धर ना मोबाईल, काढलं.
तर हे जे कंदमुळे मित्रांनो ते खूप बारकाईने खोदावं लागतं, जेव्हा ते लागतं ना, हे बघा लागलेले एकदम कवसलं नाही पाहिजे मित्रांनो एकदम, कारण त्याचं कुठं पण फाटे फि फिरतात, त्याला जॉईंट असतो मित्रांनो. आणि एकदा आपली पहार लागली तिथे कवचतं, म्हणजे त्याला माती लागते, ते स्वच्छ करायला खूप अवघड जातं. त्याच्यामुळे एकदम हळूहळू पहारीने त्याच्या सगळ्या बाजूने तोडावं लागतं. हे बघा हे तुटलेलं आहे आपल्याकडून एकदम, त्यासाठी एकदम हळूच आपल्याला त्याच्या साईडची माती काढून घ्यावं लागते मित्रांनो. हे बघा एकदम टेक्निकल <clears throat> हळू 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 काढावं लागतं मित्रांनो. तर हे बघा हे तुटलेलं आपलं आणि आता एवढं लागलेलं आहे आपल्याला, अजून खाली खूप गेलेले, तर आपल्याला अजून खाली खोदावं लागणार आहे मित्रांनो. तर चला खाली खोदून घेऊ मित्रांनो आपण. तर बघा हे तुटलेलं अश्विनीकडे देऊन टाकू आपण आणि हे आपल्याला जे काढायचे ते एकदम सही सलामत काढण्याचा आपण प्रयत्न करू राहिलो मित्रांनो, परंतु खूपच अवघड आहे काढणे म्हणजे, त्याच्यामुळं जरा जपूनच काढावं लागणार आहे मित्रांनो आपल्याला. तर चला काढून तर घेऊ, बघू आपण किती चांगलं निघतं आपल्याला. आता मेहनत केली म्हणजे ते चांगलं काढावंच लागेल तुम्हाला दाखवण्यासाठी. कंदमुळे मित्रांनो नक्की या शिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी खायला भेटेल तुम्हाला.
आणि बाजारात तुम्हाला हे शक्यतो भेटतील की नाही भेटणार सांगू शकत नाही, पण जे तिथं जास्त असेल तिथं बाजारात भेटतील, पण ते खूप कॉस्टली रेटने भेटतील, म्हणजे खूप जास्त रेटने भेटतील मित्रांनो. पण एकदा खायला काही हरकत नाही तुम्ही. तर हे बघा काढण्याचं काम.
हम्म.
तर मित्रांनो फायनली आपण खूप हळूहळू खोदत होतो. हे बघा इकडे खाली खोदत होतो, इकडे खाली आलेले ते. हे बघा इकडे खाली आपल्या पायाकडे आलेलं आहे. तर आपल्याला परत पायाकडून थोडं थोडं खणावं लागेल, ते पूर्ण काढूनच घ्यावं लागेल मित्रांनो. आणि जर खाली छोटासा कण जर राहिला मित्रांनो तो पुन्हा एकदा तयार होतो मित्रांनो, पण तो खूप खाली असतो मित्रांनो, त्याच्यामुळं. तर चला पटपट पटपट असं खालून खणून घेऊ आपण.
एवढा खाल्लाय मग आता मी.
आता खूप खोल गेलेले आहे त्याच्यामुळं ते तुटू राहिले मित्रांनो. हे बघा आपण आता सही सलामत कसं निघेल ते बघूयात. मग बाकीचं नंतर खाली जे आहे ते नंतर आपल्याला खाली खोदून पुन्हा काढावं लागेल. हे बघा खूप जीव लावून खणावं लागतं मित्रांनो. असं एक कंदमुळ मित्रांनो फायनली तयार आपण काढणार आहोत. तर नक्की व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. ते बघा आता काढतोय आपण, पण ते तुटते मित्रांनो, खूप ठिसूर असल्यामुळं लगेच तुटतोय. बघा हा वेल होता वरती, हे बघा इथून आपण तोडला होता. हे बघा अजून खाली इतकंच आहे मित्रांनो. हे बघा तुटतं लगेच. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आणि होय मित्रांनो, तर नक्कीच खूप मेहनतीने काढलेले मित्रांनो.
हम्म. मग त्या नीट आला पाहिजे.
व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर फायनली बघू शकता तुम्ही किती खोल खड्डा खणला होता आपण. बघा पूर्ण इतक्या खड्ड्यामध्ये आपण गेले, इतका खोल खड्डा खणून आपल्याला एवढे आणून घेतले. बघा इथं काही ठेवलेले. तर कशी वाटली मित्रांनो आपली मेहनत आणि कसं काय ह्या अनुभवाचं काम तुम्हाला नक्की आवडलं का नाही व्हिडिओ कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे पण अशाच पद्धतीने अनुभव आहेत का नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, हे बघा टोटल आपल्या पाच फूट हाईट इतका आपण खड्डा खणला होता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा, शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा, आपली काळजी घ्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद.